नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती हा मुरुडचा म्हणजे आपल्या राखीदारच्या इथला दुसरा व्हिडिओ आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जे आपण वरती दगडाला दगड घासून खेकड्या पकडल्या त्यांची भन्नाट रेसिपी इथे बनवणार आहोत. आणि प्लस पाठीमागे जो डबका दिसतोय त्याच्यातील आपले दांडाली मासे तर दिसत आहेत, त्यात आपण एक आपले अचानक झालेला प्लॅन आहे आणि त्यात आपण छोटी मले माशांची म्हणजे बारीक माशांची कंडाल आणलेली आहे.
अचानक प्लॅन झाला तो.
तिचा रिव्ह्यू पण आज होऊन जाईल, कारण की इथे सेम त्या टाईपचेच मासे आहेत. त्यातले किती साईजचे मासे आपल्या कंडालीला लागतात ते पण बघूया. कंडाल टाकायची पण गरज नाही आहे, मासे मासे सुक्यावरती डायरेक्ट उड्या मारतायत.
कांदल टाकायची पण गरज नाही. पकड आवडी, उड्या मारतात बाहेर बघा किती उड्या मारतात. अरे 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 बापरे, आवडीला एक पण नाही भेटला.
अरे अरे विना कंडालीचे मासे,
बिना बापरे, जशी बेडकं खायला येतात ना त्यांना तशी ते उड्या मारतात बिना कांडालीचे मासे.
काय प्रकार हा.
ते बघा मासेच मासे उड्या मारतात बघा.
मासे का उड्या मारतात ते अजून पण समजलेलं नाही, ते भरपूरच उड्या मारतात. हा वेगळाच अनुभव आज आम्हाला पाहायला भेटत आहे. आम्ही आलोय कंडालीचा, आम्ही कंडालीचा व्हिडिओ टाकायचा व्हिडिओ करतोय, पण हे मासे नुसतेच उड्या मारतायत.
व्हायरल होता तो. हा
आत्ता हे मासे उड्या तर मारतातच आहेत.
काय झाले बघा.
तर आपण एक आयडिया करूया.
तर वीज आपण टाकणार आहोत. ते बघा, अरे त्यातच जाते सगळे.
<laughs> आणि आपला काम झालेलं आहे.
झाला आयडिया मस्त केली रे.
हा बघा, पाय लावला आणि ते सगळे मासे उडाले, ते आपल्या ह्याच्यामध्ये येऊन अडकले.
इकडे एक असं खोल जागा बनवतो, इकडे पण अशी जागा बनवतो ना. ठीक आहे, असं दे, असं कसून करू इकडे.
<laughs> तर मासे पकडायची नवीन ट्रिक आम्हाला भेटली आता.
कांदा लावायची गरज नाही रे.
पात्रे काढत रे, पात्रे काढ.
इकडेच उतरतायत सगळं.
बापरे, हे बघा. I I I, हे काय, हे बघा.
काय प्रकार?
काय प्रकार आहे काय समजत पण नाही.
लाला कालवण झालं.
कालवण झालं इथं.
चला यांना घेऊया आता.
काय तो बी काय आवडे तो पाणी कसं
पिशवी आण पिशवी.
हे बघ, हे बघ. जायचं माझ्या पाठीवर पण उड्या मारतात.
काल जार झालं. valgan चढली, valgan चढली. हे बघा मासेमारी अलग वेगळ्याच लेवलची. फ्राय फ्रायला झाले
ही आयडिया बरी होती रे. हा तिकडे टाका.
झाले एक पंचवीस तीस
आवडी कालवण कुठलं या.
पंचवीस तीस झाल्या जास्त उड्या मारूनच भेटले.
हो.
ते बोलतात आम्ही कांडारीला लागणार नाही, आम्ही आम्ही असेच भेटणार. हे बघा फक्त उड्या मारलेले मासे आम्ही गोळा केले. ते फोंडात बे बेडका आहेत दोन तीन. ते ॲक्च्युली लास्ट टाईम हे कॅम्पिंगला आलेले नाही तर त्यांनी त्यांना खायला टाकलेलं,
हम्म.
राकेश भाईचा
हा, भरपूर
ते त्यामुळे
या कंडालीवरचा एक्सपिरियन्स पहिल्यांदाच
तिकडे तिकडे
ते शिकवलेले बेडकं आहेत.
आहे.
पहिल्यांदा
ते बघा आता थोड्या वेळात त्यांनी हल्ले ना
तर मासे पळतील कुठे अशा ठिकाणी टाक.
का मासे उड्या मारले. ते बघा एक हुसकवा मासे हुसकवा.
चालेल सगळं
इथनाच टाक, इथनाच टाक असे.
हां चला ते बघा बघितलं, ऐकलं ऐकलं का नाही बघा, त्यांनी त्यांचं काम चालू केलेलं आहे.
झाला त्यांचं काम चालू झालं.
त्यांनी लगेच त्यांचं काम चालू केलं आहे. हा हुसका हुसका, अजून दोन तीन पाहिजे. हां ओके येऊ द्या, हां येऊ द्या, हुसका हुसका, हां येऊ द्या.
हा
कसं बघितलं ते पाळलेले बेडकं आहेत ते बरोबर ते मासे हुसकात काम. ए संपले मासे, उडवा जरा दोन तीन
अरे सुपे वाटतं एकदम नाही.
गेले.
हां,
हे
हां येऊ द्या.
टाकले का झाला काम.
झालं का?
तिकडं तिकडं, हां तिकडं, हां उडवा.
जबरदस्त काम झालं.
ठीक आहे. असा बेडकांनी आमचा इथे जबरदस्त काम करून दिलेलं आहे. आम्ही दोन आत्ता इन्स्टंट ट्रॅप बनवले, त्याच्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी.
आणि आपण कांदा लावायच्या अगोदरच आहे ना इकडे बघा मासे आपल्याला भेटलेत ना, भरपूर भेटले.
ओ ते बघा मस्त उडतायत.
म्हणजे तिकडून काय माहितीये का अशी टाकत जातो ना इकडे.
हम्म
सुरुवात पण होईल बघा अडकायची आता. जे ह्या साईजचे भेटले ना मासे कांदावरती, ही लहान साईज आहे ना थोडीशी माशांची.
तर अशा रीतीने आपण पहिला भात ठेवलेला आहे. तर इथं अशी कंडाल टाकून घेतले. मासे दांडाल्या जरा थोड्या जास्तच बारीक आहेत, तर ज्या साईजचे असतील त्यातले एक दोन मासे त्यात आता लागलेत. तर चला आता आपला कुकिंग स्टार्ट करूया. आणि ही बघा आपली बेडकं, त्यांनी आम्हाला चांगले मासे पकडून दिले. चला तुमचं काम चालू ठेवा. मित्रांनो, तिकडे कंडाल टाकून घेतलेले आहे आणि आता इथं आम्ही जेवणाची तयारी करतो. इकडे आपलं सगळं मटेरियल आहे आणि इकडे आपला राकेश भाई मस्त.
जेवण बनवायची तयारी चालली इकडे, कारण भरपूर भूक लागले. वाजले आहे ना, म्हणजे कांदल वगैरे टाकूपर्यंत वाजले बहुतेक चार वाजायला आले आणि भूक लागले ना भरपूरच. पहिला जेवण बनवून घेऊ पटापट.
तर त्यासाठी आपली ही ट्रेडिशनल चूल बनवलेली आहे जंगलातली आणि त्याच्यावरती आपलं जेवण शिजणार आहे.
ते पहिल्या इथनं बारीक कुटक्या लावू, त्याच्यानंतर मोठी पाटी लावू.
तर आज आपण राकेशभाईच्या हातचं जेवण जेवणार आहोत. त्याचे सर्व आपण कॅम्पिंगचे व्हिडिओ बघत असतो, fishing and cooking plus camping and cooking.
कोथिंबीर पण मस्त कटिंग करून घेऊ.
तर बघूया प्रत्यक्षरित्या आपण आज ह्याच्या हातची चव कशी असणार आहे ते.
कटिंग करायला जमतच नाही, कापलाय ना त्याच्यामुळे. नंबर मध्ये आला. मेन म्हणजे आपला कटिंग बोर्ड पण विसरून आलो आपण.
तर आजच्या आपल्या खेकडा रेसिपीसाठी लागणारं साहित्य, कोकणात आता नुकताच तयार झालेला कैरी आणि दोन कांदे, एक टोमॅटो आणि लिंबू आणि थोडीशी कोथिंबीर.
कैरी.
तर असं सर्व साहित्य आजच्या रेसिपीचं आहे. तर ठीक आहे, आता अशा रीतीने आम्ही सगळे khekade साफ करून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो.
आणि आज म्हणजे मेन टेस्टमध्ये आंबा आपण घेतलाय कैरी, ती कैरी पण टाकू, कारण खेकड्यांच्या कालवणामध्ये वगैरे कैरी असली ना तर एकच नंबर कालवण होतं.
तर अशा रीतीने हे सगळे आपले khekade कापून झालेत,
तर तिला आपण क्यूब कटिंग करून घेऊ मस्त. ओके, तर असा आपण आंबा पण इकडे कटिंग करून घेतलाय.
khekade साफ करून झालेले आहेत आणि या टोपाला बुंदा घ्यायचं काम पण आपलं कंप्लीट झालेलं आहे.
इकडे घेतलं आपण मस्त कोथिंबीर
तर अशा रीतीने आपलं काम संपलं.
रीतीने आपलं काम संपलंय.
एक कांदा ठेवलेला आहे, आपण एक कांदाच का कापून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो, कोथिंबीर आणि हा बघा कैरी.
जेवणासोबत.
तर आपली कटिंग झालेली आहे. तिकडे भाताला पण थोडासा उक उकल आलेला आहे. हा मेन नांगा आहे मोठा, तो मोडून घेऊया, बाकी आहे तसंच ठेवू.
नॅचरल वॉटरमध्ये धुवून घेतलेले आहेत.
अशा पद्धतीने ना आपण khekade इकडे साफ करून घेतलेले, ते मस्त धुवून घेतलेत. तीन ते चार वेळा मस्त धुवून घेतलेत khekade.
फुलांमधली वालू ह्याच्यावर टाकायची. आणि पुन्हा एकदा राकेश भाईचं काम चालू झालेलं आहे.
चालू झाला मस्त. आता कुकिंग करू, khekade बनवू पटकन, कारण भरपूरच भूक लागली ना या टायमाला. कारण वाजले बघा साडेचार वाजून पण गेले, भरपूर टाइम झाला.
हम्म.
त्याच्यानंतर टाकू आपण टोमॅटो. इकडे आपला खेकडा मसाला, स्पेशल खेकडा मसाला. मस्त आपण टाकू khekade. खेकड्यांचा मसाला पूर्ण खेकड्यांना लागायला पाहिजे. मस्त आंबटपणा येण्यासाठी आपण आंबट टाकू. त्याच्यानंतर ठेवू आपण मस्त झाकण आणि नॉर्मल त्याच्यावरती ठेवू आपण पाणी. म्हणजे कसं माहिती आहे, जे चिकनला जे आपण प्रोसेस वापरतो ना सेम तशीच वापरले. वरती पाणी ठेवलंय,
तर आता मगाशी जे आपल्याला बेडकांनी दिलेले मासे होते ते आपण थोडेफार भाजून घेतले साफ करण्यासाठी, पण आता पूर्ण साफ झालेले आहेत. तर त्यांना आपण नॅचरल पद्धतीनेच बनवणार आहोत. हे सगळे मासे आपण उतरत्या कातलावरती ठेवत आहोत
कातलावरच भाजायचे ना. हम्म.
आणि त्याच्यावरती टाकायचा आहे पाला. आणि हा पाला टाकून झालाय आणि त्याला आपण आता माची पेटवून घेऊ.
त्याला आपण काहीच मीठ वगैरे मसाला वगैरे काहीच लावलं नाही, आहे त्या ह्याच्यामध्येच भाजतोय. त्याची अशी वेगळीच टेस्ट.
मीठ टाकून घेऊ मस्त.
रस्सा भरपूर झालाय आणि मस्त khekade पण शिजलेत. तर आता मीठ टाकून घेतलंय. आणि ही जी मासे फ्राय करायची रेसिपी आहे याला काहीच टाईम बीम काही नाही आहे. त्याच्यावरती टाकलेला पाला जळला की ती रेसिपी तयार.
शिजले आता,
मित्रांनो हे बघा, इथं पूर्ण सावली होती आणि सूर्य खाली गेला, त्यामुळे इथं आमच्या कॅम्पिंग स्पॉटवरती सर्व ऊनच्या ऊन पसरलं आहे, घामाघूम झाले सर्व.
पूर्ण ऊन आलाय.
आणि साडेचार ते पाच वाजलेत आणि अजून आमचं काय जेवण झालेलं नाही. पण जेवण जरी शिजत असलं तरी आमची झटपट रेसिपी तयार झालेली आहे.
तयार हो. थांब थांब थांब.
फार फुक
ते बघा मस्त आहेत ना आपले मासे इकडे तयार झालेत. ओके, हो हो हो, जबरदस्त. हे बघा मस्त आहे ना असे मासे आपण फ्राय केलेत, मजेत खायला पण
हे बघा मस्त मासे फ्राय झालेले आहेत.
गरम गरम, बापरे. मित्रांनो हे बघा एक नंबर झालेत तयार
यांना असेच काय
झालेत बघा असे मासे एकदम फ्राय.
थोडा मीठ नसल्यामुळे हे लागतात, पण भातकी चव एक नंबर आहे,
हम्म मस्त लागतात तरी पण सॉलिड आहे, पण मीठ नाही पण तरी.
मस्त.
या मित्रांनो असा काहीतरी आपल्याला जुगाड करावा लागला, पण सॉलिड झालेत मासे.
आणि त्याच्यावरती
मस्त मीठ टाकू,
मीठ, मस्त मसाला आणि
म्हणजे या अशी खाण्यात वेगळी मजा आहे मित्रांनो. आंबट तिखट गोड मस्तपैकी आंबट तिखट.
अशा तऱ्हेने आमची डिश रेडी झालेली आहे. हा आमचा स्टार्टर आहे. या उचला,
घ्या एक नंबर. या खायला मित्रांनो.
कसा लागतोय?
एक नंबर.
त्या रीतीने आपलं जेवण पण तयार झालंय. स्टार्टर खाता खाता इथे राईस, हा स्टार्टर अजून आहे शिल्लक आमचा.
तू इथे बस आणि तू इथं बस आम्ही
आणि हे बघा डिलिशियस.
उन्हाळी खेकडे. तर चला आता राकेशभाईची आजची रेसिपी आज आपण अनुभवणार आहोत.
बघूया कसे झाले.
कुठल्या पद्धतीचं त्याचं रेसिपीचं ते बघितलं, त्याची कंटेंट काय चेंज नाही ठेवले. आज जसा तो बनवतो त्याच टाईप आप त्याच टाईपमध्ये ठेवलं आहे.
बेस्ट टाईप सेम.
आपण वेगळी रेसिपी बनवतो, पण त्याच्या हातची रेसिपी आज आपल्याला खायची होती, म्हणून बघूया आता. सुंदर अशी रेसिपी तर तयार झालेली आहे खेकड्यांची, तर आता चव पण बघूया.
भात
आंबट गोड असा स्मेल येत आहे आणि खेकडे अख्खेच असल्यामुळे त्यांचा स्वतःचा एक फ्लेवर आज रश्श्याला आला असणार आहे. तर मित्रांनो, अशा निसर्ग वातावरणात आपल्याला हे वनभोजन करण्याची संधी आज राकेशभाईच्या याच्यामुळे मिळालेली आहे. तर चला आज आपण वनभोजन करूया.
अशी टाकत जातो ना इकडे. टाकली ना, टाकल्या टाकल्या तिकडे मासे अडकलेत ते बघा. तर त्या गाड्याच्या प्रमाणे साईजचे मासे असले ना तर शंभर टक्के त्यात अडकतील. तिथे एक दोन काहीतरी अडकलेत मध्ये मध्ये. तर ते आता आपण इकडे मस्त बनवणार आहोत. तर त्यासाठी इकडे जेवणाची तयारी चालली. इकडे बघा आपण चुली वगैरे मांडून ठेवल्यात आणि इकडे टोपाला लेवल घेऊ पहिली.
पट जेवणाची तयारी करूया.
तर पटापट त्याला भेटले तिकडं. तर हे पण मस्त बनवू आपण. तर इकडे ठेवलाय मस्त आपण भात, कैरी आणले तर ती टाकू. मस्त आज मजा येणार आहे कुकिंगला पण. हा ते इकडून काय तर मस्त आहे ना, आपण कांदा कटिंग करून घेऊ. आज म्हणजे पण इकडे नावडी काय दादा बोलतो.
एक नंबर होईल.
एक नंबर जेवण होणार आहे आज. बघा याचा
तर आपल्याला आहे ना
लहान साईज भेटली होती.
हा
आता कसं आपण हे पूर्ण
तर ही पद्धत आहे मित्रांनो खेकडे
हा तो मेलेला आहे, फक्त आपण हा एवढाच पार्ट ह्यातला काढणार आहोत, कारण की बाकी
साफ करून घेतले दादाने. आणि जो मेन पोटाचा भाग असतो ना तो त्याने काढलाय दादाने. आंगडे वगैरे काढलेत त्याचे. काय यांचे आंगडे पण बाकी आहेत ते बघा. आवडी बोलतोस, टाकू आपण कांदा.
हम्म.
खेकड्यांचा इकडे आहे ना मस्त आंबटपणा येण्यासाठी आपण आंबट टाकू. चिकनला जे आपण प्रोसेस वापरतो ना, नॉर्मल असा फ्राय करून ठेवलेला, तर
आता साफ करू आणि डायरेक्ट
परत कातला आहेत ना आपले
शेवटी तुम्ही मराठी मॅट्रिमोनीच का निवडलं?
कारण इथे मिळतो सगळ्यात जास्त चॉईस. कारण हे वापरणं अगदी सोपं आहे.
इथे आपण कुंड.
अशी अनोखी
तयार आहे. आणि इकडे खेकड्यांचा रस्सा,
बस.
मस्त आपली खेकडा रेसिपी टाकू त्याच्यावर.
हा टाक.
ओके,
आणि khekade अख्खेच असल्यामुळे त्यांचा स्वतःचा एक फ्लेवर आज रस्स्याला आला असणार आहे.
आपला जेवण होतोय ना तो आता पाच वाजले, पाच वाजेपर्यंत आपण जेवण तयार केलंय, कारण भरपूर टाइम झाला आपण khekade पकडायला गेलेलो, तिकडून इकडे यायपर्यंत आहे ना भरपूर टाइम झाला आणि इकडून परत बनवापर्यंत भरपूर टाइम गेला. तर आता पाच वाजायला आले बहुतेक. तर चला पटापट जेवण घेऊया ना.
येस,
जेवायला मस्त आहे ना आपल्या इकडे डिश तयार आहे. भरपूर भूक लागले आणि गरमागरम एकदम जेवायला लय मजा येते. हम्म
मस्त युनिक अशी रेसिपी आहे. थोडी आंबट गोड चव पण वेगळीच चव आलेली आहे जेवणाला.
एक नंबर,
खूप छान असं जेवण झालेलं आहे. आणि हा खेकडा उन्हाळी खेकडा आहे, कारण की हे उन्हाळ्यातच हे पकडतायत. तर आपण भरलेला आहे आणि कसा लागतोय ते बघूया.
एक नंबर khekade भरले,
ला जवाब. जशी पावसाळ्यात चव असते ती एक वेगळी असते आणि ही आता उन्हाळ्याची एक चव आहे ती एक वेगळीच आहे. म्हणून जो पाऊस स्टार्टिंग होतो ती एक चव असते, ती पण एकदम वेगळीच असते. तर ही उन्हाळ्यातली खेकड्यांची रेसिपी आज आपल्या राकेशदानी बनवली
khekade आहेत ना मस्त भरलेले आहेत बघा.
आणि त्याची चव अप्रतिम आहे.
चिंबोऱ्यांपेक्षा पण भारी ना आता वाटतात खायला.
चिंबोऱ्यांपेक्षा भारी चव आहे बघा. समीक लॉलीपॉप काढलेला आहे. तर ही आज मधली चव आहे ती अप्रतिम. मी आता बोलू शकत नाही, फक्त आता खायचं.
आवडी एक नंबर, आवडी खायलाच लागला डायरेक्ट एकदा. आहे ना जेवण झालंय आणि आवडी आहे ना तिकडे अजून जेवतोय बघा. तर पटकन आहे ना ते कांद्याला पण.